कुठं?
तिकडं.
मला का समजा ना बा, कुठं म्हणालास?
किराण्याच्या दुकानावर.
कुण्या जागी?
नांदूर.
नांदूर कुठे? नांदूर कुठे?
अहमदपूरमध्येच आहे नांदूर.
पण काय करावं आपण जाऊन?
चल.
कस काय सांग ना, रिझन सांग जाऊत.
तिथं दुकानालाही राहते, तर अजून तिथं फटाकड्याचं बी दुकान आहे.
अबे दिवाळी यायच नाही, फटाकडे घेऊन काय करा? अरे श्री.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव हर्षवर्धन कांबळे आहे. मी तुम्हाला आज
काय करायला, काय करायला तू? हा.
चालू करतो मशीन.
हर्ष भैयाला मारायचं. आई, काय करू? आई.
मला चेन घटली आहे.
कुठं?
तर.
दोघं कोणची चेन आहे? कोणची घटली? कुठे घटली रे?
मला इथं इथं.
अबे चांदीची दिसून राहिली ना बे. कुणाची आहे?
तिथं.
कुणाची आहे?
कोणाची आहे की?
कुणाची आहे?
कोणाची आहे?
ए श्री, तुझी आहे चेन? ही चेन तुझी आहे? खोटं बोलायला. चल बे, चल बरं, जा विचार, सगळ्याला विचारू ना कुणाची चेन आहे. जाय बरं, जाय. हर्षू, ती कुणाची आहे विचार की.
काय ती तर कुठे गेली ती? होय दे मी हा.
कुणाची आहे?
मला
तिथं भेटली होती रे.
हा, इथं भेटली होती.
अभि मी अशीच एक बघलो होतो ते साईच्या घरात. साईची आहे का विचारून ये बरं.
नाही, काहीच नाही. त्याची सोन्याची आहे.
हम्म?
त्याची सोन्याची आहे.
हा, हे चांदीची आहे. मग कुणाची आहे इकडे ती?
विचार.
काही पण म्हणाले बाबा.
चल. हा.
हर्षू, मी इथं बसतो, तू सगळ्या पोराला विचारून ये कुणाची आहे, काकू सगळ्याला. हो का? मी इथं बसतो, जाय. हर्षू आला बा. काय झालं हर्षू, काय झालं रे?
गोल्याची आहे.
ही चेन गोल्याची आहे?
हा. हा.
तुला कसं कळालं?
तर त्याच्या घरी मी विचारलं पहिल्यांदा, एक नंबरचं घर तसंच होतं, तर त्याच्या घरी जाऊन विचारलं तर त्यानंच निघाला, त्याचीच चैन आहे. त्यानं मम्मीकडे दिलता, पर्स फाटलेली होती तर आहे ना गळली.
असं म्हणली त्याच्या मम्मीनं?
हा.
चल बरं, तिला देऊन बघून येतो.
गोलूच्या मम्मीला चेन देऊ चल.
चल चल.
काकू, चेन का गोलूची पडली होती तिथं.
कुठं होती ना?
त्या कुणाच्या दारात रे? तिथे सापडली होती का? बरं, चल चल चल, आपल्याला जायचं बाहेर, चल.
मम्मी.
अरे ना, तो व्हिडिओ काढला ना. नाच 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 नाच. अरे नाच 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 नाच. नाही, आपण सध्या. तू नाच.